मोदीजींनी दिल्ली जिंकली, महाराष्ट्र हा जिंकूया, राज्याला समृद्ध कराया, कमळ निवडून देऊया.
दाता विधाता असे मोदीजी, आशा सुखाची असे मोदीजी.
भाजपाच्या नव्या रूपाला छत्रपतींचा आशीर्वाद, भाजपाच्या नव्या रूपाला छत्रपतींचा आशीर्वाद. एकमुखाने चला देऊया आता मोदीजींना साथ, एकमुखाने चला देऊया आता मोदीजींना साथ.
जावं लागणार, म्हणून आपण अतिशय शांततेने सुसंस्कृत पद्धतीने या ठिकाणाहून जायचं आहे. आपल्याला या ठिकाणी या निवडणुकीमध्ये विकासाचा दृष्टिकोन ठेवून पुढे काम करायचं आहे. पुनश्च एकदा या ठिकाणी आलेल्या सर्व कार्यकर्त्यांचे मी मनापासून आभार मानतो. भारतीय जनता पार्टी युती.